आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
केशवराव भास्करराव बनकर यांचा दैनिक लोकमततर्फे लोकनेता पुरस्काराने गौरव. पिंपळगाव बसवंत येथील प्रगतिशील शेतकरी, अनाथ आश्रमातील मुलांना मदत करणारे, नेहमी सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, तर शेतीविषयी शेतकऱ्यांना योग्य कृषी मार्गदर्शन करणारे, सामाजिक व राजकीय क्षेत्रात लोकांच्या मनावर राज करणारे केशवराव भास्करराव बनकर यांचा दैनिक लोकमततर्फे लोकनेता पुरस्कार देऊन नाशिक येथील हॉटेल एक्सप्रेस इन या ठिकाणी कादवा कारखान्याचे चेअरमन श्रीराम शेटे यांच्या हस्ते मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.
आज लोकमत समूहाने जो आमच्या सर्व युवासाठी लोकनेता पुरस्कार आम्हाला दिला, आम्ही राजकीय सामाजिक काम करत असताना जे आम्हाला यातून प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळेल आणि निश्चितच लोकमतचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला पुरस्कार दिला. धन्यवाद.
मी मकरंद सोनवणे, अंदरसूल, तालुका येवला. आम्ही करत असले सामाजिक राजकीय कामाचा लेखाजोखा लोकमतने मांडला आणि आम्हाला लोकनेता पुरस्कार दिला, त्याबद्दल लोकमत समूहाचे मी जाहीर आभार मानतो.
नागरिकांचा लोकनेता श्री केशवराव भास्करराव बनकर, प्रगतिशील शेतकरी, एकत्रित कुटुंब, अनाथ आश्रमातील मुलांना मदत, कोरोना काळात चांगली कामगिरी, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी, उत्तम व्यावसायिक, शेतकऱ्यांना योग्य कृषी मार्गदर्शन, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात चांगलं काम करणारे, लोकांच्या मनावर कायम राज्य करणारे आमचे लोकनेते, सामाजिक कार्यातील जनसामान्यांसाठी काम करणारे केशवरावजी बनकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या.